ओबीसी नेत्यांचं शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमधली बैठक सुरू झालेली आहे. सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक सुरू झाली आहे. सगळे सोयरे आदेश रद्द करा, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नका अशी मागणी ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी या बैठकीत केली आहे. तसंच चोपन्न लाख नोंदी कशाच्या आधारावर दिल्या असा सवालही शेंडगेंनी केलाय. प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं या नोंदी थांबवा अशी मागणी त्यांनी केली आहे. छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर यांच्या शिष्टमंडळाशी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सध्या चर्चा करतायत. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळे यांच्याकडून. अभिषेक, काय नेमकं घडतंय या बैठकीमध्ये?
बैठकीला सुरुवात झाली आणि बैठकीला सुरुवात झाल्यानंतर सगळेच ओबीसी नेते आपलं मत मांडताना पाहायला मिळत आहेत. अशातच प्रकाश शेंडगे यांनी देखील आपलं मत मांडल्याचं पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये सगळे सोयरे हा जो आदेश काढण्यात आलेला होता तो आदेश कुठेतरी रद्द करावा अशी मागणी त्यांच्याकडनं करण्यात येत आहे. सोबतच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नका असं देखील त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. एकूण जर का बघायचं तर चौपन्न लाख नोंदी हा कुठेतरी मिळालेल्या आहेत आणि त्या कशाच्या आधारावर मिळाल्या अशा देखील प्रश्न जे आहेत ते सरकारसमोर प्रकाश शेंडगे आपल्याला ठेवताना पाहायला मिळत आहेत. आठ लाखांवर हे कधीच ज्या नोंदी आहेत त्या गेलेल्या नव्हत्या. अशात चौपन्न ज्या चौपन्न लाख नोंदी आहेत त्या कशा काय मिळाला हा प्रश्न देखील ते सरकारसमोर उपस्थित करताना पाहायला मिळतात. हे सगळं जर का प्रकरण पाहायचं तर ते कुठेतरी न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट प्रकरण असताना एकूणच सत्तावीस तारखेपर्यंत हे सगळे ज्या नोंदणी आहेत या नोंदी थांबाव्यात अशा प्रकारची मागणी जी आहे ते प्रकाश शेंडगे आपल्याला सरकारसमोर ठेवताना पाहायला मिळत आहेत. सोबतच जे इतर ओबीसी नेते आहेत ते देखील आपली बाजू मांडताना दिसत आहेत. प्रामुख्याने जर जर का बघायचं तर सगळे सोयरे संदर्भातला जो निर्णय आहे तो कुठेतरी रद्द व्हावा आणि ज्या ओबीसी संदर्भातल्या कुणबी नोंदी ह्या मोठ्या प्रमाणात मिळत आहेत त्या कुठेतरी रद्द कराव्या अशा प्रकारची मागणी जी आहे ती समोर आपल्याला हे सगळेच ओबीसी नेते ठेवताना पाहायला मिळत आहेत.
नक्की धन्यवाद अभिषेक आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.